पेण नगर परिषदेच्या निवडणुकीकरिता उभा असलेला कमळाबाईच्या नदीमाळ नाका परिसरातील उमेदवाराचा एक अश्लील व्हिडिओ समाजमाध्यमांवर व्हायरल झाल्याने पेणमध्ये एकच खळबळ उडाली होती. शहरातील एका प्रभागातील कमळाबाईच्या एका उमेदवाराचा एक अश्लील नग्नावस्थेतील व्हिडिओ समाजमाध्यमांवर व्हायरल झाल्याने पेण शहरात एकच खळबळ उडाली. कमळाबाईच्या प्रतिमेला यामुळे चांगलीच चपराक लागली आहे. असे अश्लील चाळे करणाऱ्या उमेदवाराला कमळाबाईने उमेदवारी दिलीच कशी, अशी चर्चा पेणच्या नाक्या नाक्यावर सुरू होती. महिलांना भोग समजणारी व्यक्ती लोकप्रतिनिधी म्हणून पेण नगर परिषदेत निवडून गेली तर आया बहिणींची इज्जत चावडीवर टांगण्यासारखी परिस्थिती निर्माण होईल, अशी चर्चा आता दबक्या आवाजात पेण शहरात सुरू आहे. या अश्लील प्रकाराची दखल कमळाबाईच्या वरिष्ठ नेतृत्वाने घेऊन अशा समाजविघातक अश्लील कृत्य करणाऱ्या उमेदवारांवर निवडणुकीपूर्वीच कारवाई करावी, अशी मागणी पेणकरांनी केली होती. या अश्लील व्हिडिओ प्रकरणात पत्रकार परिषद घेऊन काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार नंदा म्हात्रे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात.
मतदारांनी अजून एक खंत माझ्याकडे व्यक्त केली की आताच काही दिवसापूर्वी भाजपने तिकीट दिलेल्या उमेदवाराचा अश्लील व्हिडिओ, नग्न असलेला व्हिडिओ व्हायरल झाल्याची मला माहिती मिळाली मतदारांकडून की ताई अशा उमेदवारांना आम्ही मत द्यायचं का? भाजप इथे सगळ्यात महत्वाची गोष्ट स्त्री सुरक्षा, महिला सुरक्षाच्या गप्पा करते आणि मग अशा उमेदवारांना मत देण्याची मागणी करते. आणि कोण आहेत मागणी करणाऱ्या? पेणच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुद्धा महिला आहेत भाजपच्या. आज त्या उमेदवाराला घेऊन तुम्ही कसं फिरता? महिलांची मतं कशी मागता? हा माझा प्रश्न आहे. असे असे लोक तुम्ही नगरसेवक म्हणून देणार आहात का की जे महिला सन्मानाची अशी चिरफाड करतात? भाजपला माझा हा प्रश्न आहे की तुम्हाला चांगले उमेदवार नाही का मिळाले? चांगले लोक नाही आहेत का तुमच्या पक्षात? काय देताय तुम्ही पेण नगर परिषदेला? हे मला थेट विचारायचंय भाजपच्या सगळ्या महिला उमेदवारांना की असा अश्लील व्हिडिओ व्हायरल झालेला नगरसेवक तुमच्या बरोबरीने बसलेला नगर परिषदेत तुम्हाला चालणार आहे का? माझा थेट प्रश्न आहे भाजपच्या सर्व नेत्यांना.